गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण हे आरक्षण या मुद्द्याभोवतीच फिरत आहे. गेल्या एक वर्षापासून आपण महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होताना बघतोय. या आरक्षणामुळं या महाराष्ट्रातील जनजीवन विस्कळीत झाल्यासारखं वाटतंय. हे सगळं का आणि कशामुळं? शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र जाती जातीमध्ये विभागला जातोय का? एकीकडे मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे यांनी आधी सरकारला घेरलं, तर आता लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षणावरून आंदोलन केलं. पण ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी या गोष्टींमुळे गावगाड्यात जगणाऱ्या माणसांचं जीवन मात्र विस्कळीत होऊन बसलंय. काल परवाच लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनस्थळी काही मुली आल्या होत्या. एका पत्रकारानं त्या मुलींना प्रश्न विचारला. त्या मुलींनी सांगितलं की वर्गात देखील आमच्यामध्ये जातीभेद होतोय, आमच्या मराठा मैत्रीण असणाऱ्या मुली आज आम्हाला बोलत नाहीये, हे विष आपण मुलांमध्ये देखील पेरतोय. अशीच एक गोष्ट आहे रमेश आणि गणेशची. रमेश आणि गणेश हे पक्के मित्र होते. रमेश हा मराठा तर गणेश आपला ओबीसी तत्सम जातीचा होता. मैत्री अख्खी पक्की मैत्री. मैत्री कशी असावी तर सारं गाव या दोघांचे उदाहरणं द्यायचं, यांची मिसाल द्यायचं. पण आज आरक्षण या मुद्द्यामुळं दोघेही वेगवेगळे झाले. एकमेकाविरुद्ध स्टेटस ठेवून झाले, व्हॉट्सअपला मेसेज फिरून झाले, पोस्ट करून झाल्या, पण आता हे दोघं पक्के आपल्या जीवाचे वैरी होऊन बसलेत. का आणि कशामुळं? फक्त आरक्षण या मुद्द्यामुळं. मग आपल्याला प्रश्न पडतो, ही आरक्षण व्यवस्था आणली कुणी? ही आरक्षण व्यवस्था चुकीची आहे का? जेव्हा ही आरक्षण संकल्पना आणली तेव्हा याला विरोध झाला नाही का? आरक्षणाचे जनक हे राजर्षी शाहू महाराजांना म्हटलं जातं. मग शाहू राजांनी तर मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं होतं, मग त्यांना विरोध झाला नाही का? शाहू महाराजांनी या विरोधाला कसे सामोरे गेले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांनी याला घटनेचं स्वरूप कसं दिलं? त्यावेळी त्यांनी या विरोधाला सामोरं जाण्यासाठी असे कोणते हटकंडे वापरले होते? हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय. मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 26 जुलै 1902ला राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या करवीर संस्थानातील मागासवर्गीय समाजासाठी आरक्षण देण्याचा पहिल्यांदा निर्णय घेतला. सरकारी नोकऱ्यातील 50% जागा ह्या राखीव म्हणजे आरक्षित ठेवण्यात आल्या. करवीर गॅझेटमध्ये आरक्षणाचा जाहीरनामामधून हे सगळं आपल्याला प्रसिद्ध करण्यात आलं होतं. शाहू महाराजांच्या संस्थानात 50% नोकऱ्या या फक्त मागास जातीसाठी राखीव ठेवल्या, पण ब्राह्मण, पारशी, कायस्थ प्रभू, शेणवी यासोबत इतर काही कथित उच्चवर्णीय समाजाला मात्र यातून वगळण्यात आलं. म्हणजे शाहू महाराजांनी संपूर्ण बहुजन समाजाला आरक्षण दिलं होतं. आता आपण इथे एक गोष्ट लक्षात घेणं, समजून घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे शाहू महाराजांनी तेव्हा संपूर्ण बहुजन समाजाला नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय का घेतला? तर याबाबत प्रसिद्ध इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सांगतात. आपण जाहीरनामा बघा, त्यात शाहू महाराजांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. शाहू महाराज जेव्हा गादीवर आले तेव्हा कोल्हापूर संस्थानाचे दिवाण हे पारशी गृहस्थ होते. सगळीच लोक ही उच्चवर्णीय समाजातील असल्याने शाहू महाराजांनी हा निर्णय घेतला आणि 100% त्याची अंमलबजावणी केली. म्हणजे त्यांनी 50% आरक्षित जागा तर दिल्याच, त्याचबरोबर बहुजन समाजाला शिक्षणाची दारंसुद्धा खुली करून दिली, अशी माहिती आपल्याला इंद्रजित सावंत यांनी दिली. राखीव जागांचं धोरण अंमलात आणणारे शाहू महाराज हे भारतातील पहिले राज्यकर्ते म्हणून ठरले. म्हणून शाहू महाराजाला आरक्षणाचे जनक म्हणतात.
पहिल्यांदाच आरक्षण धोरण राबवताना त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. काही अडचणींना त्यांनी सुरुवातीला तोडगा काढला, जसं की आरक्षण धोरण नेमकं राबवायचं कसं, नोकऱ्यात मागासवर्गीयांनाच प्रतिनिधित्व राबवण्यासाठी नेमकी प्रक्रिया कशी राबवायची, यावर शाहू महाराजांनी एक तोडगा काढला होता. मागासवर्गीयांना जिथे 50% कमी त्यांचं प्रतिनिधित्व आहे अशा ठिकाणी मागासवर्गीयांनाच नोकऱ्याच्या भरतीमध्ये प्राधान्य द्यायचं, अशा प्रकारे शाहू महाराजांनी आरक्षण धोरण राबवण्याची प्रक्रिया सुरू केली होती. आणि बघता बघता शाहू महाराजांच्या याच आरक्षण धोरणाची गोडफळं ही लोकांना चाखायला मिळू लागली. आज देशात जे आरक्षण धोरण राबवण्यात येतं त्याची पायमुळंही शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वीच त्यांच्या दूरदृष्टिकोनातून त्यांच्या या आरक्षण धोरणात सापडतात. पण आज जे आरक्षण धोरण राबवण्यात येत आहे नेमकं ते शाहू महाराजांसारख्या उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून केलं जात आहे का, की राजकीय स्वार्थापायी या त्याचा वापर फक्त केला जातो, असाही प्रश्न आहे. शाहू महाराजांचं निधन झालं 1922 साली. त्यावेळी करवीर संस्थानातील नोकऱ्यांमध्ये 75 ते 80% लोक ही आरक्षणाचा फायदा मिळून आलेली बहुजन समाजातील लोक होती. म्हणजे कोल्हापूरचे दिवाण हे रावबहादूर सबनीस झाले होते, तर सरसुबे हे भास्करराव जाधव होते. कोल्हापूर स्टेट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हे ब्रिटिश असायचे, पण शाहू महाराजांच्या या आरक्षण या धोरणामुळं पृथ्वीचार्य ही मराठा व्यक्ती स्टेट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुद्धा झाले होते. अशी अनेक उदाहरणं सांगता येतील की शाहू महाराजांच्या जाहीरनाम्यामुळे बराच प्रभाव याच्यावर पडला, असंही सामंत यांनी आपल्याला सांगितलं. आता तुम्हाला वाटेल की शाहू महाराजांना कुणीच विरोध केला नाही का, शाहू महाराजांनी या आरक्षण धोरणाला कोणत्याच अडचणी आल्या नाही का, तर याचं उत्तर आहे नाही. याबद्दल भाई माधवराव बागल यांनी एक किस्सा लिहून ठेवला आहे. शाहू महाराजांच्या नंतरचं कोल्हापुरातलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणून भाई माधवराव बागल यांचं नाव घेतलं जातं. ते शाहू महाराजांचे समकालीन म्हणूनही ओळखले जातात. भाई माधवराव बागल यांनी शाहू महाराजांचं एक किस्सेवाजा एक पुस्तक लिहिलं आहे आणि त्यामध्ये शाहू महाराजांच्या आरक्षण धोरणाची एक गोष्ट त्यांनी लिहिली आहे. शाहू महाराजांच्या बहुजनांना आरक्षण देण्याच्या निर्णयावर एका अभयंकर नावाच्या वकिलानं आक्षेप घेतला. त्यानं सवाल केला की तुम्ही हे कोणत्या न्यायानं आरक्षण दिलंय, ज्याच्यामध्ये क्षमता आहे तो पुढे जाईल. शाहू महाराजांनी या वकिलाचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि शाहूराजे त्यांना म्हणाले, हे बघा वकील साहेब, आता आमच्या पागेतील घोड्यांना संधी द्यायची वेळ झाली आहे, चला पागेत जाऊया. त्या वकिलाला क्षणभर काही कळालं नाही, पण महाराजांनी त्याला पागेत आणलं आणि महाराजांनी आपल्या घोड्यांच्या मोद्दारांना सांगितलं की आज सगळ्या घोड्यांना एकदम सोडायचं आणि सगळ्या घोड्यांना एकदमच एका जाजमावर चंदी द्यायची. चंदी म्हणजे भिजवलेले चणे खायला द्यायचे. त्या मोद्दारांनी ऐकलं आणि शाहू महाराज आणि ते वकील त्याच जाजमासमोर म्हणजे त्या बाजेसमोर बसले. बाजेवर भिजवलेले चणे टाकण्यात आले आणि सगळे घोडे मोद्दारांनी एकदम सोडले. तसे ताजे तवाने धष्टपुष्ट असणारे घोडे, ताकदवान असणारे घोडे जोरात पळत आले आणि ते त्या चंदीवर तुटून पडले. म्हणजे कमजोर होते, कमकुवत होते, ताकदवान नव्हते, हे सगळे घोडे मात्र मागं राहिले, त्यांना काहीच मिळालं नाही. मग शाहू महाराजांनी बाजूला बसलेल्या अभयंकरांना विचारलं की अभयंकर, आता मी या मागं राहिलेल्या म्हणजे कमकुवत असणाऱ्या, कमजोर असणाऱ्या घोड्यांसाठी काय करायला पाहिजे? यांच्यासाठी जर मी काही केलं नाही तर हे अन्न पाण्या वाचून मरून जातील. तेव्हा अभयंकर म्हणतात, महाराज, असं करून कसं चालेल? तुम्ही जर सगळे घोडे एकदम जर सोडले तर हे चांगले घोडे असणारे सगळं खाऊन घेतील आणि यांना काही मिळणारच नाही, हे मरतुकडे घोडे अजून मरून जातील. तेव्हा शाहू महाराज म्हणतात मग यांच्यासाठी काय करायला पाहिजे? तर मग ते वकील म्हणतो की यांच्यासाठी तुम्ही वेगळीकडे कुठंतरी वेगळीकडे अशी खाण्यासाठी सोय करायला पाहिजे, तेव्हा हे जगतील. तेव्हा शाहूराजे त्या वकिलाला म्हणतात मग मी काय केलंय, माझं आरक्षणाचं धोरण सुद्धा असंच आहे ना, जे कमकुवत आहेत, जे ताकदवान नाहीत अशा घोड्यांना वेगळीकडे सोय केली आहे खाण्यासाठी, मग याच्यामध्ये माझं चुकलं काय? अभयंकरांना शाहू महाराजांचं हे मत पटलं आणि मग अभयंकर तिथून निघून गेले. पण जे आरक्षणाला आज विरोध करतायत त्यांना शाहू महाराजांनी 150 वर्षापूर्वीच मोठी चपराक हाणलेली आहे. आजच्या घडीला आरक्षणाची संकल्पना जरी आपल्यासमोर वेगवेगळ्या पद्धतीने चुकीची मांडली जात असेल, परंतु आरक्षणामागचा हेतू काही वेगळाच होता. आरक्षणासमोरचा उदात्त हेतू शाहू महाराजांनी आपल्यासमोर मांडला आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर शाहू महाराजांच्या याच धोरणाला आरक्षणाचा घटनात्मक मार्ग दाखवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा घटनेमध्ये समावेश केला. अशा या दोन महापुरुषांच्या उदात्त संकल्पनेतून आरक्षण ही धोरण समोर आलं आणि ते देशामध्ये लागू झालं. ही माहिती आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.